नमस्कार शेतकरी मित्रांनो विजय श्रीवंशी आमचे युट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला करून सपोर्ट करावा आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजार पाहणार आहोत सांगली तीनशे ते तीन हजार सरासरी एक हजार सहाशे पन्नास रुपये वाई दोन हजार ते सहा हजार सरासरी चार हजार पाचशे रुपये कामठी तीन हजार पाचशे ते चार हजार पाचशे सरासरी चार हजार रुपये पिंपळगाव बसवंत एक हजार पन्नास ते तीन हजार पंचवीस सरासरी एक हजार नऊशे रुपये सोलापूर तीनशे ते चार हजार सातशे सरासरी एक हजार नऊशे रुपये लासलगाव आठशे ते दोन हजार सातशे अकरा सरासरी दोन हजार रुपये संगमनेर पाचशे ते दोन हजार सातशे एक्कावन्न सरासरी एक हजार सहाशे पंचवीस रुपये चांदवड आठशे ते दोन हजार चारशे एकसष्ट सरासरी एक हजार सातशे तीस रुपये राहता तीनशे पन्नास ते तीन हजार सरासरी एक हजार आठशे पन्नास रुपये कोल्हापूर एक हजार ते तीन हजार पाचशे सरासरी दोन हजार रुपये मुंबई पाचशे ते दोन हजार पाचशे सरासरी एक हजार पाचशे रुपये असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव